कसे आहात छोट्या दोस्तांनो? मस्त ना? आज मी तुम्हाला संत कबीरांची गोष्ट सांगणार आहे. ऐकायला रेडी ना? चला तर मग. मुलांनो, आपल्या भारत देशात ना खूप संत होऊन गेले. त्यापैकी एक महान संत कबीरदास. ते कबीरदास ना कवी होते. ते दोहे लिहायचे. दोहे म्हणजे छोटं छोटं काव्य. आणि ते विणकरही होते. त्यांनी आपल्या दोह्यांच्या माध्यमातून, आपल्या वागण्यातून सदाचारी समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच त्यांना संत म्हटले जाऊ लागले. Sant Kabir हे महान कर्मयोगी होते बरं का. कर्मयोगी म्हणजे काय? तर आपलं रोजचं नित्यनियमाचं काम करायचं आणि ते करता करता ईश्वराची भक्ती करायची. कबीरांचे विचार, वागणं हे कोणत्याही काळासाठी प्रेरणादायी असेच आहेत. असाच एक प्रेरणादायी विचार त्यांनी आपल्या रोजच्या व्यवहारातून मांडला. एकदा एक माणूस संत कबीरांकडे आला आणि म्हणाला की आपल्याला रोज रोज प्रवचन ऐकायची काय गरज आहे हो? तुम्ही आम्हाला नेहमी सांगता की चांगलं काम करत जा, रोज त्याच त्याच गोष्टी केल्याने काय फायदा होतो? कबीरदासजींनी त्या व्यक्तीचं म्हणणं नीट ऐकलं आणि काहीही न बोलता एक हातोडा घेतला आणि जवळच असलेल्या जमिनीत रुतलेल्या एका खिळ्यावर जोरात मारला आणि परत ते कामात मग्न झाले. कबीर काही बोलत नाहीत म्हणून तो माणूस तसाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो परत आला आणि त्याने तोच प्रश्न विचारला. कबीरदासांनी परत तीच कृती केली. तो तसाच निघून गेला. तिसऱ्या दिवशी तो परत आला. कबीरदासांनी परत तेच केलं. हातोडा घेतला आणि त्या खिळ्यावरती जोरात मारला आणि तो हातोडा ठेवून दिला. आता मात्र त्या माणसाला खूप राग आला. तो म्हणाला की अहो, रोज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तरच देत नाहीये. तेव्हा कबीर म्हणाले की अरे बाबा, मी रोजच तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. मी या खिळ्यावर हातोडा मारून जमिनीत याची पकड मजबूत करतोय. त्या खिळ्याच्या दोरीला बांधलेले प्राणी त्याला खेचून खेचून तो खिळा सैल करतात आणि परिणामी तो खिळा जमिनीतून निघून जाईल आणि तो निरुपयोगी होईल. अशाच प्रकारे आपल्या मनातील वाईट विचार, आपल्या चुका, आपल्या आजूबाजूची परिस्थिती आपल्याला चांगल्या मनस्थितीतून बाहेर काढत असते. सत्संग सत्संग म्हणजे काय? चांगल्या लोकांच्या संगतीत राहायचं. सत्संग हा आपल्या मनरूपी खिळ्यावर वर एकसारखा प्रहार करत असतो. म्हणजे आपले विचार आणि भावना या सकारात्मक राहतील, आपण वाईट कामांपासून दूर राहू. म्हणून रोज प्रवचने ऐकली पाहिजेत, आपण रोज ध्यान केलं पाहिजे, म्हणजे आपली स्थिती चांगली राहील. मुलांनो, शिवकृपानंद स्वामी आपल्याला नेहमी सांगतात की प्रवचनाच्या माध्यमातून जे हजारो लाखो आत्मे ऊर्जा ग्रहण करत असतात ना, तोच ऊर्जेचा प्रवाह दरवेळेस आपल्याला तेच प्रवचन परत ऐकताना होतो आणि आपल्याला ती सगळी ऊर्जा प्राप्त होते. आणि प्रवचनाच्या माध्यमातून गुरुदेवांना जे संदेश साधकांपर्यंत पोहोचवायचे असतात ना, ते आपल्या मनावर एकसारखे बिंबवले जातात आणि याच्यातून एक चांगला संस्कार आपल्यामध्ये संक्रमित होतो. आणि हा चांगला संस्कार संक्रमित झाल्यामुळे काय होईल, तर आपण वाईट गोष्टींपासून दूर तर राहूच, पण आपल्या आजूबाजूला घडत असणाऱ्या वाईट घटना, वाईट विचार ज्याच्यावर आपला काहीच ताबा नसतो, या सगळ्यांचाही आपल्यावरती काहीही वाईट परिणाम होणार नाही. मग मुलांनो, कबीरांनी कसं केलं, रोजचं विणायचं काम करता करता त्यांनी ईश्वराची भक्ती केली ना, तसंच तुम्ही सुद्धा तुमचा अभ्यास, तुमचं खेळ हे सगळं सांभाळून रोज ध्यानाला बसलात थोडा वेळ, स्वामीजींची प्रवचने ऐकलीत तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. बाळांना, तुम्हाला माहिती आहे का की ही प्रवचनं तुम्हाला कुठून मिळतील? तर ऑरा ॲप नावाचं एक ॲप आहे, ते जर तुम्ही इन्स्टॉल केलं ना तर स्वामीजींची आत्तापर्यंतची जितकी म्हणून प्रवचनं आहेत ना ती त्याच्यावरती साठवलेली आहेत, ती तुम्ही ऐकू शकता. त्याच्यामध्ये त्यांनी खूप गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटू. Bye bye.